जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली सहा मार्च पासून सुरू. चोवीस तास वैद्यकीय सेवा, casualty, I C U, O T, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. म्हणून तुतारीसाठी लावली मोठी पैज. धैर्यशील मोहिते पाटील जिंकणार यावर ठाम असलेल्या दोन शेतकरी बंधूंनी अकरा बुलेटची पैज लावण्याची ऑफर दिली आहे. योगेश पाटील आणि निलेश पाटील अशी या दोन युवा शेतकऱ्यांची नावं आहेत. दहा वर्षात भाजपा सरकारने शेतकऱ्यांची पिळवणूक केली. कांदा, वाढती महागाई, औषधं, खतं, जीएसटी यांचा शेतकऱ्याला फटका बसलाय असं निलेश पाटील म्हणाले. पवारांच्या तुतारीला निवडून आणायचं ध्येय आहे. सत्तर टक्के मतदान तुतारीला झालंय. माढा तालुक्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांना तीस ते चाळीस हजाराचा लीड मिळेल असा विश्वास निलेश पाटीलने व्यक्त केलाय.
नाही, घरच्यांचाही प्रसिद्ध आहे आणि बाहेर मित्र कंपनीसुद्धा आम्हाला प्रस प्रसिद्ध आहे. त्यामुळं आम्ही असं ठरवलं की अकरा बुलेट गेले तरी काही अडचण नाही, पण आम्हाला खात्री आहे सगळ्यांना की आम्ही आव्हान स्वीकारलं होतं, भाजपचं आव्हान स्वीकारलं होतं. जसं भावाने सांगितलं की आम्ही पैसे घेऊन गेलतो, पण त्यांनी आम्हाला टाळाटाळ केली, कारणं सांगितली, कुठं मिटिंगमध्ये रात्री एक आणि दोन वाजता मिटिंग असते का, अशी कारणं सांगितली. परत आम्ही विषय सोडून दिला आणि परत आम्ही आव्हान उभा केलं त्यांच्यासमोर की तुमचं आव- आम्ही आव्हान स्वीकारत होतो पण तुम्ही टाळलं, पण आमचं आव्हान स्वीकारायला कोणीही तयार नाही सध्या. तर शंभर टक्के आत्मविश्वास आम्हाला आहे की तुतारीच वाजणार. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
मोरे ते आमच्यापर्यंत काही चॅलेंज आलेलं नाही. आमच्यापर्यंत चॅलेंज आलं असलं त्यांनी आम्हाला कॉल करावा. ते दोन माऊली सावंत आणि योगेश पाटील त्या सोशल मीडियावर ह्या दोघांचे नंबर आहेत, त्यांच्यावर त्यांनी कॉल करावा. कॉल करून कुर्डुवाडीत यावं. कुर्डुवाडी शोरूमला, कुर्डुवाडी हा मतदारसंघ माढ्यातला माढ्यातलाच येतो, म्हणून माढ्यातच आम्ही शोरूम ठरवलं आहे की चव्हाण मोटर्स ह्या शोरूमलाच गाड्या बुक करायच्या असं आम्ही ठरवलेलं आहे.
कुठं जर आव्हान स्वीकारलं तर काय कुठं मनात धाकधूक वाटते?
नाही, धाकधूक अजिबात धाकधूक नाही, धाकधूक अजिबात नाही. लाख दीड लाखाच्या पुढे लीड आहे, त्यामुळे धाकधूकचा विषयच नाही ना.
बरं, काय
हम्म हम्म
आमची तर इच्छा आहे अकरावर एकवीस करायची. हा हा बुलेट
म्हणजे बुलेट वाढवायची?
बुलेट वाढवायची.
वाढवायची. जर चॅलेंज कोण वाढ जर वाढलं चॅलेंज कोणाचं तर अकराचे एकवीस पण होतील.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.